सगळ्या देवाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो दिवाळीची शॉपिंग करायला. आमचं शूट चालू होतं आणि या दादानी असा लुक दिला, मी घाबरले. सियाचा ड्रेस घेतला आणि आम्ही लगेचच घरी निघालो. दुसऱ्या दिवशी आम्ही मस्त चहा घेतला आणि लागलो कामाला. आज होतं लक्ष्मी पूजन आणि सियाचाही व्हिडिओ बनवायचा होता, तर तिची पण तयारी करून दिली. आज यांचं प्रेम कुठून उमलून आलं काय माहिती, यांनी आज मला चक्क रांगोळीमध्ये सुद्धा मदत केली. आणि इकडे सिया वेगळ्याच विश्वामध्ये रमलेली होती. रिफ्रेशमेंटसाठी मी थोडासा चहा घेतला आणि इथे थोडंसं नक्षीकाम बाकी होतं, ते पण करून घेतलं. बघता बघता संध्याकाळ झाली आणि मी माझं सगळं आवरून घेतलं आणि सियाचंही आवरलं. तर हा होता आमचा लुक. तर माझा हा लुक आणि माझी साडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लक्ष्मीची मूर्तीची स्थापना करण्याआधी मी माझ्या घरातल्या लक्ष्मीच्या पावलांची स्थापना केली. नंतर कलश आणि लक्ष्मी मातेच्या मूर्तीची स्थापना केली. नंतर गणपती, नारायण, कुबेर यांचीही स्थापना करून घेतली. तर अशा प्रकारे ही माझी सर्व पूजेची मांडणी झाली होती. लक्ष्मी पूजनाची सुरुवात करण्या अगोदर मी माझ्या घरच्या लक्ष्मीची पूजा करून घेतली. तुम्हालाही मुलगी असेल तर सर्वप्रथम तुम्ही तिचेच पूजन केले पाहिजे, कारण आपल्या घरातली खरी लक्ष्मी ही आपली मुलगीच असते. मुलगी होणं खरंच हे सौभाग्याचं लक्षण आहे, हे मीच नाही तर आपल्या शास्त्रामध्ये पण सांगितलेलं आहे. तुम्हाला मुलगी झाली म्हणजे तुमच्यावर मागच्या जन्माचं कुठलाही ऋण बाकी नाहीये. चला तर मी सर्व देवांना नैवेद्य दाखवून आरतीला सुरुवात केली. नेहमी लक्षात ठेवत जा की लक्ष्मी पूजन करताना नारायण देवतांची म्हणजे विष्णूंचे आवाहन करत जा. ज्या ठिकाणी विष्णू नारायण असते त्याच ठिकाणी लक्ष्मी वास करते. नंतर मी आमच्या आहोंची औक्षण करून घेतली आणि त्यांच्याकडून आशीर्वादही घेतला. आता त्यांनी काय आशीर्वाद दिला त्यांचे त्यांनाच माहिती. मला साडीमध्ये खूपच अनकम्फर्टेबल वाटत होतं, म्हणून मी साडी चेंज करून फटाके फोडण्यासाठी आले. आम्ही सगळ्याच प्रकारचे खूपच फटाके फोडले, सुरसुरी, अनार, भुईचक्कर आणि आम्ही खूपच एन्जॉय केला. आणि आम्ही सर्व फटाके सियाच्या चॉईसने आणले होते, म्हणजे सियाला जे वाजवता येईल तेच आणले होते. नंतर तिला हे बाबा भेटले आणि सियाला तिच्या बाबांची खूप आठवण आली, म्हणजेच यांच्या वडिलांची. आणि नंतर ती बाबा बाबाच करत होती. असो, यांनी हे युनिकच फटाके आणले होते, जे की प्रत्येक वेळेस फोडले की वेगळाच आवाज करत होते. सगळ्या सोसायटीमध्येच फटाक्यांचा आवाज गुंजत होता आणि सगळीकडे रोषणाई झाली होती. तर आम्ही Diwali इथे पुण्यातच सेलिब्रेट केली आणि मी माझं सासर आणि माहेर दोन्ही खूप मिस केलं. I hope तुमची Diwali पण छान गेली असेल.